DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. संकल्प नव्या विचाराचा, निर्धार समृद्ध राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा. चला एकत्र येऊन स्वप्न पूर्ण करूया. जनसेवेचे कार्य तुमच्या चरणी ठेवत समाजकार्यात पुढचे पाऊल टाकत आहे. बदलाचे वातावरण आहे, सर्वांची साथ आहे. आता गरज आहे ती फक्त तुमच्या आशीर्वादाची. शुभेच्छुक श्री युवराज रामचंद्र येडुरे, Maharashtra नवनिर्माण सेना, कोल्हापूर, राधानगरी, भुदरगड, आजरा विधानसभा मतदारसंघ. Maharashtra तील एकमेव व देशातील तिसरा गोकुळ हर्बल पशुपूरक प्रकल्प कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघामार्फत National Dairy Development Board Anand यांच्या सहकार्याने व मार्गदर्शनाने संघाच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना गडमोड शिंगी येथे कार्यान्वित केला आहे. या प्रकल्पाचे उद्घाटन सोमवारी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते व आमदार सतेज उर्फ बंटी डी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणार असल्याची माहिती चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या प्रकल्पाची उत्पादन क्षमता प्रतिदिन 400 किलो इतकी असून पहिल्या टप्प्यामध्ये या प्रकल्पामधून 6 प्रकारच्या हर्बल पशुपूरक उत्पादनांची निर्मिती होणार आहे. उत्पादित होणाऱ्या हर्बल पशुपूरकाचा वापर संघाच्या सर्व पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत दूध उत्पादकांच्या जनावरांच्या विविध आजारांच्या प्रतिबंध व उपचारासाठी करण्याचे नियोजन आहे. या प्रकल्पाचा खर्च रुपये 1 कोटी 26 लाख इतका असून यापैकी NDDBचे अनुदान 30% रुपये 37.84 लाख व संघाचा हिस्सा 70% रुपये 88.30 लाख इतका आहे. हर्बल पशुपूरक उत्पादन आणि पुरवठा साखळी सुविधा या योजनेअंतर्गत हा प्रकल्प राबवण्यात आला आहे. यामध्ये नैसर्गिकपणे सहज उपलब्ध असणाऱ्या औषधी वनस्पती व स्वयंपाकघरातील दररोजच्या वापरातील विविध कोरफड, हळद, चुना, हाडजोड, कढीपत्ता, लिंबू, कडुनिंब, तुळस, लसूण, जिरे, लोणी, तूप, मोहरी, तीळ तेल, गूळ, शेवगा पाने, मुळा, लाजाळू पाने, तमालपत्र, विड्याची पाने, काळी मिरी, मोठे मीठ, निंबोळी, घाणेरी पाने, खसखस, हिंग आदी मसाल्यांचे पदार्थ वापर करून ॲलोवेरा ज्यूस, हळद चूर्ण, ज्वरशामक पंचामृत, पाचक ट्रायसी या 6 हर्बल पशुपूरक उत्पादनांची निर्मिती सुरू केली जाणार आहे. गोकुळच्या या हर्बल उत्पादनामुळे जनावरांचा स्तनदाह, कासेला सूज येणे, सडाला चिराभेगा, चामखीळ, अपचन, गाभण न राहणे, माझावर न येणे, ताप येणे, लाळ खुरकत, लंपी, सांधे सूज, खोकला, विषबाधा, गोचीड, जनावरास उठता न येणे अशा विविध आजारांवर खात्रीशीर आयुर्वेदिक उपचार करणे सहज सुलभ होणार असून या प्रकल्पाद्वारे उत्पादित होणाऱ्या हर्बल पशुपूरक उत्पादनांचा वापर करून दूध उत्पादकांनी या उपचार पद्धतीचा अवलंब करावा. यावेळी बोलताना चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की, गोकुळचे सर्वसामान्य दूध उत्पादक केंद्रबिंदू मानून त्यांच्या उत्कर्षासाठी व किफायतशीर दूध व्यवसायासाठी सातत्याने विविध प्रशिक्षण कार्यक्रम, योजना व सेवा सुविधा प्रभावीपणे राबवण्यात याव्या. तसेच पशुसंवर्धन विभागामार्फत जनावरांच्यासाठी 24x7 पशुवैद्यकीय सेवा पुरवली जाते. संघाने स्तनदाह प्रतिबंध कार्यक्रम अंतर्गत सन एप्रिल 2017 ते मार्च 2024 अखेर सर्व पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत एकूण 55,000 इतक्या जनावरांना फक्त आयुर्वेदिक उपचार केले असून त्यापैकी 41,000 जनावरे 75% बरी झाली आहेत. गोकुळने सुरू केलेल्या हर्बल पशुपूरक उत्पादनाच्या वापरामुळे दूध उत्पादकांचा जनावरांच्या औषधोपचारावरील खर्च कमी होणार असून सदरच्या आयुर्वेदिक पद्धतीमध्ये EVP ethno veterinary preparation शेतकऱ्यांच्या घरात उपलब्ध असलेल्या व पर्यावरणपूरक सामुग्रीचा वापर करून जनावरांच्या आजारावर उपचार केले जाणार आहेत. त्यामुळे प्रतिजैविक औषधांचा होणारा अतिवापर कमी होऊन प्रतिजैविक अंश विरहित दूध निर्मिती होऊन चांगल्या प्रतीच्या दुधाचे उत्पादन करून ग्राहकांना देणे शक्य होणार आहे, असा विश्वास यावेळी व्यक्त केला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.